शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कारण मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. राज्य सरकार चार हजार आठशे एकोणपन्नास एकर जमीन शेतकऱ्यांना परत करण्यात येणार आहे. तर महसूल विभागाच्या या निर्णयाचा राज्यातील नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
संपूर्ण नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्याच्या शेतजमिनी ज्या महाराष्ट्र शासनाच्या नावाने होत्या, आता ही जमीन शेतकऱ्यांच्या मालकीची होणार. महाराष्ट्र शासन नाव कमी होणार. केवळ रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के रक्कम ही शेतकऱ्यांना भरावी लागणार. या अटीवर आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे.
आकारी पड जमिनी हा जो एक आपल्या इकडे जमिनींचा प्रकार आहे, जुन्या काळामध्ये महसूल न भरल्यामुळे जमिनीचा त्या जमिनी सरकारने आपल्या नावाने केलेल्या आहेत किंवा त्याला आकारी पड जमीन म्हणून त्या ठिकाणी त्याचं डेझिग्नेशन केलेलं आहे. त्यामुळे त्या क्लास टूच्या जमिनी झालेल्या आहेत. आजही शेतकरी स्वतःच त्या जमिनी वाहतात. त्या काळात कदाचित दुष्काळ असल्यामुळे चाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी ते त्याचा शेतसारा भरू शकले नाहीत किंवा महसुली देणी देऊ शकले नाहीत. आता त्या जमिनींची किंमतही वाढली आहे. त्या जमिनी क्लास वनमध्ये म्हणजे त्यांच्याच नावाने करता येतील याकरता आपण अमेंडमेंट कायदा आणतोय. त्या कायद्याला आज आम्ही मान्यता दिली आहे.